बाई बाई, तुम्ही इथं बसल्या आहे का हो?
हो. कशा काय आल्या होत्या बाई तुम्ही इकडे?
मला एक काम होतं बाई तुमच्याकडे. मला असं समजलं का तुम्ही पोरायची दारू सोडता म्हणून. माई पोरगं लय दारू पिते बाई.
असं, तुमचा मुलगा दारू पितो काय? तुम्ही उद्या या, मी तुम्हाला उद्या औषध देते.
बरं बाई, मी उद्या येते. इथंच भेटाल ना तुम्ही?
हो हो.
ओ बाई बाई, तुम्ही खंब्याले काऊन धरू ना? मी तुम्हाला तिकडेच पाहून राहिली होती. तुम्ही मला बोलावलं होतं ना. मी काल तुम्हाला म्हटलं होतं ना, माझ्या पोराची दारू सोडायची आहे म्हणून. माझ्या पोराले दारूनं एवढं पकडलं, ते सोडूनच नाही राहिली माझ्या पोराले. त्याच्यानं मी परेशान हाव बाई. अन तुम्ही सांगूनही नाही राहिले ना, खंब्यालेच पकडू ना.
बाई, तुम्ही आज नका येऊ, उद्या या उद्या.
रोजच म्हणता उद्या या, उद्या या. ओ बाई, खंब्याले तर सोडा आणि इकडे या ना, बोला ना माझ्यासोबत. मला बोलायचं आहे ना तुमच्यासोबत.
बाई, काय करू, या खांब्यानं मला पकडून ठेवलं, मला इथून निघताच येत नाही.
ही बाई काही पागल आहे का? तुम्हीच तर त्या खंब्याले पकडलं आणि म्हणता की खंब्यानं मला पकडलं म्हणून. आणि खंबा कधी काय पकडून ठेवत असते आपल्याला?
हा, हेच तर म्हणायचं होतं मला. दारून तुमच्या पोराले नाही पकडलं, तुमच्या पोरानं दारूले पकडलं. दारू सोडणं हे आपल्या मनावर असते. मनात जर आलं ना तर आत्ता दारू सुटते, पण मनाची प्रबळ इच्छा पाहिजे.
बरं बाई, आलं माझ्या लक्षात आता.